चाळीत ओनरशिपचा घर फक्त 9 लाख. इन्व्हेस्टमेंट आणि राहण्यासाठी सर्वोत्तम. सुविधा: तयार ताब्यात, रेडी पजेशन, फ्लॅट सारखे सुविधा, वास्तूनुसार घर, 24 तास वीज, दिवसातून दोनदा पाणी, सुंदर पीओपी, आकर्षक संपूर्ण टाइल्स, लाईट मीटर, टॅक्स पावती, 50% डाऊन पेमेंट, 50% loan, प्रति लाख 2500 हप्ते 5 वर्षासाठी. 200 स्क्वेअर फीट एक रूम किचन 9 लाख, 250 स्क्वेअर फीट एक रूम किचन 11 लाख, 300 स्क्वेअर फीट एक बेडरूम हॉल किचन 14 लाख. स्टेशन पासून 2 किलोमीटर, शेअरिंग ऑटो 15. जर तुम्हाला ही घरे पाहायची असतील, कृपया दिलेल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सॲप करा. सर्व व्हिडिओ कृपया लाईक आणि शेअर करा.